मी रवींद्र विठ्ठलराव मुतालिक. माझ्या संदर्भात एक अशी अडचण होती की माझ्या नातवाच्या संदर्भात ॲडमिशन मिळण्याच्या संदर्भात अडचण बरेच निर्माण झालेल्या होत्या. सर्व प्रकारच्या टेक्निकल डिफिकल्टी सगळ्या सॉल्व्ह करून सुद्धा ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटकडून कोणतंही सहकार्य मिळालं नव्हतं. पण आज सुदैवानं आज या ठिकाणी अभियान हे जे काही खासदार साहेबांनी तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्हाला इथे येण्याची संधी मिळाली आणि त्यांनी या संदर्भात आम्हाला पूर्ण आश्वासन दिलं आहे की या संदर्भात ते पूर्ण लक्ष घालतील. त्याबद्दल अत्यंतिक मोठे त्यांना धन्यवाद आम्ही अर्पण करतो.
चंद्रशेखर नरहर भट. महत्त्वाचं म्हणजे शिवाजीराव भोसले जे पैसे अडकलेले आहेत ते जप्त करून त्याचा मोबदला गोरगरिबांना द्यावा. हक्काचा माणूस जेव्हा आपला खासदार होतो तर त्याच्यावर आमचा जो विश्वास आहे त्या विश्वासापोटी आम्ही त्यांना एकदा नाही, दोनदा नाही, चारदा नाही, पाचदा नाही, सतत भेटत असतो. आणि आता त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलेले आहे, आमचा जो विश्वास आहे त्याला प्रॉमिस केलेला आहे की पुढच्या वेळेला तुम्ही ज्या माझ्या अभियानमध्ये या जनसंपर्क अभियानात तेव्हा तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळालेला असेल.
तर गेले 2 वर्ष झालं पाण्याचा खूप प्रॉब्लेम होता आणि आता Murlidhar Mohol आता खासदार साहेबांनी त्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याशी बोलणं करून आमचा प्रॉब्लेम मार्गी लावलाय.
नमस्कार, मी अजिंक्य. माझं मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्याकडे काम होतं. ॲक्च्युली माझ्या भाच्यासाठी मला ॲडमिशन पाहिजे होतं शाळेमध्ये. तर अण्णांना ते सांगितलं असता अण्णांनी 2 ते 3 मिनिटात कॉल करून संबंधित शिक्षण संस्थेला माझं ॲडमिशन करण्याबद्दल सूचना दिल्या.
मी प्रवीण वाळवेकर, शिवाजीराव भोसले सहकारी बँक कृतीतर्फे जवळजवळ 193 कोटी रुपये अजून गरीब गरीब सिनियर सिटीजन्स यांचे पैसे अजून मिळालेले नाही, म्हणून आम्ही मोहोळ साहेबांना रिक्वेस्ट केली. ते म्हटले मी पर्सनली ह्याच्यामध्ये लक्षात घालतो आणि कोऑपरेशन मिनिस्टर महाराष्ट्र स्टेटचे त्यांची मीटिंग लावतो लवकरात लवकर.
100% तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत.